नमस्कार मी पंजाब डक हवामान आपल्यास कम्पोस्ट गोगुल तालुका शिल्लो जिल्हा प्रभाणी आज आहे चार ऑगस्ट दोन हजार चोवीस माग दोन दिवसापूर्वी एक हिडिओ आपण दिला होता की राज्यामध्ये मर्दे आठ तारखेपर्यंत पाऊस राहणार तर परत एक शेतकऱ्यासाठी खास करून अंदाज देत आहे कारण की काय झालं की आज अचा म्हणजे पुण्याकडे म्हणजे खूप पाऊस झाला पुणे मुंबई नाशिकडे पाऊस झाला आहे म्हणून सतर्क राहा म्हणून हा अंदाज येत आहे कारण की काय झालं की वरचे धरण भरल्याच्यामुळं पाणी सोडण्यात येत आणि वरती पाऊस चालू येतो आणखीन एका दिवस पाणी विसर्ग वाढू शकतो वाढीच्या पुन्हा पर परत पुण्यामध्ये पाणी शिरू शकतो चार पाच सहा सात आठ दरम्यान आणखीन पावसाचा जोर वाढणार म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मुंबई नाशिक उत्तर महाराष्ट्र त्याच्यानंतर पुणे या भागात जरा जास्त पावसाचा जोर वाढणार म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर परत सर्व शेतकऱ्याला सांगू इतकं की राज्यामध्ये म्हणजे पाच सहा सात आठ दरम्यान काय झालं की ह्या पाच सहा सात आठ दरम्यान राज्यामध्ये परत आणखीन पाऊस पडणार आहे म्हणजे कोणत्या भागात कुर्डुवडी जत सांगोला त्या भागात बऱ्याच ठिकाणी पाऊस कमी आहे आता हा पाऊस तिकडल्या भागात देखील पडणार आहे म्हणून ही एक त्यांच्यासाठी आनंदाची बातमी परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे आज आहे चार ऑगस्टपासून राज्यामध्ये जवळपास दहा बारा ऑगस्टपर्यंत पाऊस असा चालू राहणार आहे दररोज भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात प्रत्येक पर एक संगू इच्छित कि बरच जन मानता कि खंड पड़ना तो सर्वान संगू इच्छित जे ये अंदाज बगत एक मार मोदी के तरफ से आया एक बहुत बड़ा ऐलान जो भी इस चैनल को सब्सक्राइब करेगा उसको मिलेगा एक बीएसएनएल का फ्री सिम उसमें होगा एक साल का फ्री डाटा तो देर किस बात की जल्दी से चैनल को सब्सक्राइब करो और अपना नाम कमेंट बॉक्स में लिख दो ताकि हम लोगों को पता चल सके कि, कि किस किस ने चैनल को सब्सक्राइब किया है और हाँ वीडियो को पूरा अंत तक जरूर देखना वीडियो के अंत में आपको एक बहुत बड़ी खुशखबरी मिलेगी तो उसको मिस मत करना आइए वीडियो को शुरू करते हैं ऑगस्ट कारण की हा पउ राज्य मध्य चालू रहना है चालू मज हो विदर्भ चालू रहे उत्तर महाराष्ट्रात चालू राहील अशा दोन तीन विभागामध्ये चालू राहणार एकदम असं महाराष्ट्रातला पाऊस एकदम असा पंधरा वीस दिवस बंद होणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतो आहे परत आणखी मी एक सांगू इच्छितो मराठवाड्याची तहान भागवणारं धरण म्हणजे जायवाडी धरण हे नाथसागर म्हणजे काय झालं नाथसागर आता दहा टक्के जवळपास आणि यावर्षी जवळपास चार टक्केच पाणी होतं तर आता ते दहा टक्क्यापर्यंत गेलं आहे तर जे जा मराठवाड्याची जी ताण भागवणारे म्हणजे संभाजीनगर जालना जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली म्हणजे या भागामध्ये जायकडे धरणाचं पाणी जातं आणि तिथलं शेतकऱ्याला तर शेतीला उपयुक्त येतं जायकडे जर भरलं तर हे पाच सात जिल्ह्याला खूप फायदा होतो म्हणून मराठवाड्याची तहान भागवणार हे जायकडे धरण या म्हणजे आता ह्या ऑगस्टमध्ये पन्नास टक्केपर्यंत जाईल आणि त्याच्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये त्याची सरासरी कंप्लीट पूर्ण होईल म्हणून हे अंदाज म्हणजे खास करून ही आनंदाची बातमी कारण की आता राज्यामध्ये पाऊस आता उत्तर महाराष्ट्राकडे वाढतच जाणार आहे उत्तर महाराष्ट्रात पाऊस वाढला की तिथले धरणं जवळपास भरलेले आहेत त्यांचं पाणी सोडावं लागणार आहे त्याच्यामुळे ते पाणी जायकवाडीकडे येणार आहे म्हणून ही मराठवाड्यातल्या शेतकऱ्यासाठी खूप आनंदाची बातमी त्याच्यानंतर मांजरा धरण देखील म्हणजे यावर्षी सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत ते देखील भरून जाईल म्हणून ही देखील खास करून आनंदाची बातमी पण राज्यामध्ये सांगायचं झालं तर असं एकदम असा खंडगिंड वगैरे काही पडणार नाही फक्त काय होणार आहे आठ नऊ दहाच्या दरम्यान फक्त मराठवाड्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये म्हणजे सूर्यदर्शन होणार आहे आणि काही काही ठिकाणी ह्या दोन तीन दिवसामध्ये थोडं थोडं सूर्यदर्शन होणार आहे एकदम असा दहा दिवस पाऊस बंद होणार असा पाऊस बंद होणार नाही खास करून पुणेकरांनी बी आज ह्या म्हणजे आठ तारखेपर्यंत काळजी घ्यायची गरज आहे कारण ते काय झालं की आता ह्या दोन तीन दिवसामध्ये चार तारखेपासून ते आठ तारखेदरम्यान जवळपास पुणे मुंबई नाशिक उत्तर महाराष्ट्र नंदुरबार धुळे आ, नगर जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर इकडं या भागाचा चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हे आनंद लक्षात घ्यायचा आणि त्याच्यानंतर पूर्व विदर्भातचे सहा जिल्ह्या आणि पश्चिम विदर्भातले ज्या सहा जिल्ह्यात दररोज दररोज भाग बदलत मात्र चांगला तुमच्याकडं पाऊस पडणार आहे ज्या ज्या ठिकाणी ऊन पडेल तिथं मात्र जोराचा पाऊस येणार आहे म्हणून हे आनंद लक्षात घ्यायचा तर परत एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये काय झालं हे पाऊस म्हणजे बंद कुठं होणार आहे समजा ज्या भागामध्ये थोडा कमी प्रमाणात पाऊस पडायला लागणार आहे म्हणजे काही भाग असा आहे की तिथं कमी कमी पाऊस आहे तिथं थोडा ह्या म्हणजे आठ नऊ तारखेदरम्यान तिथं सूर्यदर्शन होईल पण ज्या भागामध्ये जास्त पाऊस आहे तिथं मात्र पाऊस चालूच राहणार आहे दोन दोन दिवसाला तिथं पाऊस येतच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो त्याच्यानंतर उजनी धरण जवळपास आता त्र्याऐंशी टक्के केले आहे आपण सात नऊ जूनला एक पंढरपूरच्या कार्यक्रमात सांगितलं होतं की या वर्षी उजनी धरण शंभर टक्के भरणार आहे तर उजनी धरण जवळपास मायनस असून आता प्लसमध्ये त्र्याऐंशी टक्के केलं आहे तर उजनी धरण आता आणखी दोन चार दिवसात भरतंय दोन चार दिवसात भरल्याच्या नंतर म्हणजे आठ तारखेपर्यंत भरून जाईल मग त्याचं पाणी सोडावं लागणार त्याचं पाणी भीमा नदी सोडावं लागणार मग भीमा नदीत पाणी सोडलं तर नदीच्या नदीकाठले सर्व शेतकऱ्यांनी ज्यांची पाईपलाईन असेल ज्यांचे स्प्रिंकलरचे पाईप असलं मोटरी असेल तुम्ही तुमच्या सुरक्षे तरी काढून घ्या कारण की धरणाचं पाणी सुटणार आहे त्याच्यामुळं तुमचे पाईपलाईन वाहून जातील म्हणून ही खास करून काळजी घ्यायची गरज आहे अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद